नमस्कार, सिटी न्यूजच्या रात्री 10च्या बुलेटिनमध्ये प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. सिटी न्यूजच्या तमाम दर्शकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वप्रथम बघूयात आजच्या हेडलाईन्स.
या हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत बीटीपी यात्रा ग्रुप, amravati.
अमरावतीत दिवाळीचा उत्साह सगळीकडे पाहायला मिळतोय, पण यंदा एक आगळी वेगळी दिवाळी साजरी करण्यात आली, ती म्हणजे माणुसकीची दिवाळी. आझाद हिंद मंडळ बुधवारा यांच्या वतीने कोंडेश्वर रोड येथील मधुबन वृद्धाश्रमातील वृद्धांसोबत सामूहिक दीपावली मिलन सोहळा साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात वृद्धांच्या चेहऱ्यावर आनंदाची लकेर उमटली आणि समाजात संवेदनशीलतेचा सुंदर संदेश देण्यात आला. कोंडेश्वर रोड amravati येथे आझाद हिंद मंडळ बुधवारा यांच्या वतीने सामूहिक दीपावली मिलन सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात आश्रमातील वृद्धांना नवीन कपडे, मिठाई आणि भेटवस्तू देऊन दिवाळीचा आनंद साजरा करण्यात आला. कार्यक्रमात खास प्रमुख पाहुणे म्हणून राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, सौ वसुधारा अनिल बोंडे, माजी महापौर विलास इंगोले तसेच सामाजिक कार्यकर्ते किशोर फुले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. वृद्धाश्रमातील रहिवाशांसाठी हा सण भावनिक आणि आनंददायी हो. दिवे, फुलांची सजावट आणि दीप प्रज्वलन सोहळ्यामुळे परिसर प्रकाशमय झाला होता. आझाद हिंद मंडळाने या उपक्रमाद्वारे समाजात आनंद वाटा, दिवाळी साजरी करा असा सुंदर संदेश दिला. डॉक्टर अनिल बोंडे यांनी यावेळी बोलताना सांगितले की वृद्ध हीच आपल्या समाजाची मूळ आहेत, त्यांना सन्मान देणं म्हणजे खऱ्या अर्थानं देवपूजा. वसुधा बोंडे यांनीही वृद्धांसोबत संवाद साधून त्यांच्यासोबत आनंदाचे क्षण व्यतीत केले. या निमित्ताने दिवाळीच्या निमित्ताने हास्य, स्नेह आणि माणुसकीचा दीप उजळला अशी भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली.
जास्त बोलणार नाही, परंतु एकच मला सुचवावंसं वाटतं की अनेक प्रकल्प आहेत, एक प्रकल्प एक संकल्प थोडासा सुचू का? मी काल दिलीप भाऊ, आपण जसं अगोदरच्या काळामध्ये कोणाचा वाढदिवस असला, कोणाच्या आईचं श्राद्ध असलं किंवा असे काही प्रसंग असला तर त्या निमित्ताने इथे जेवण द्यायला लोक येतात आणि आपण विनंती करतो त्यांना की वृद्धांच्या सोबत जेवण करा. आता इथे सगळेजण आहे, आपण येतो दसऱ्याला, दिवाळीला, परंतु या वृद्धांना आता जेवणाची, कपड्याची, राहण्याची अतिशय चांगली सोय झाली, म्हणजे त्या बाबतीत ते समाधानी आहे. पण एका बाबतीत असमाधान आहे आणि ते असमाधान आपण दुरुस्त करू शकतो, आपण निश्चितपणे दूर करू शकतो. समजा जर प्रत्येकाने ठरवलं की आपल्या पोरासाठी किंवा आपल्या नातवासाठी एक आजोबा दत्तक घ्यायचा, एक आजोबा दत्तक घ्यायचा, समजा महल्ले साहेबांनी ठरवलं की या आजोबांना दत्तक घ्यायचं आणि त्या आजोबांना कमीत कमी एखाद्या वेळेला आपल्या घरी नेलं, 2 दिवस राहू दिलं, 2 दिवस आम्ही सुट्टी देऊ, 2 दिवस राहू दिलं, तुम्ही इथे आले, तुमची पत्नी इथे आले, मुलं इथे आले आणि आजोबासारखा त्यांना सन्मान दिला, तर आता जी त्यांच्या मनामध्ये जी पोकळी आहे ती पोकळी निश्चितपणे दूर होईल. आणि असं जर आपण करू शकलो की एक आजोबा किंवा एक आजी आपण जर दत्तक घेऊ शकलो, दत्तक म्हणजे पूर्ण काहीच करायचं नाही, फक्त त्यांना आपल्या घरी जाणं आणि त्यांच्याशी वैयक्तिक संबंध चांगल्या तऱ्हेने निर्माण झाले तर त्यांनाही मुलगा मिळेल, त्यांनाही नातू मिळेल. कारण म्हणजे आजच्या दिवाळीच्या दिवशी सांगू नये, पण अशा घटना घडतात की त्या अंत्यसंस्कार करायसाठी सुद्धा मग म्हणजे शोधावं लागतं आणि त्याच्यामुळे एक हक्काचा मुलगा, एक हक्काचा नातू त्यांच्यामध्ये जर निर्माण झाला आजच्या दिवसाच्या माध्यमातून, आणि हे सहज शक्य आहे. आता तो प्रयत्न आपण दिव्यांगाच्याही ठिकाणी आपण करतोय शंकर बाबाच्या तिथे, आणि तोच प्रयत्न आपल्या वृद्धाश्रमामध्ये आपण करू शकलो तर खूप चांगलं.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आमदार रवी राणा आणि माजी खासदार नवनीत राणा यांच्या हस्ते दिव्यांग बांधवांसोबत दीपावली साजरी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव आमदार रवी राणा यांच्या निवासस्थानी दाखल झाले होते. अमरावतीत दरवर्षीप्रमाणे यंदाही युवा स्वाभिमान संघटनेच्या वतीने गोरगरीब, अंध, अपंग आणि कुष्ठरोगी बांधवांसोबत दिवाळी साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात आमदार रवी राणा आणि माजी खासदार नवनीत राणा यांनी सहभागी होऊन सर्व उपस्थितांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आणि फराळ पाणी वाटप करून सणाचा आनंद वाटला. मागील वर्षी याच दीपावली मिलन कार्यक्रमात अपंग बांधवांना मिळणाऱ्या मानधन वाढ करण्याचा प्रस्ताव माजी खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांनी मांडला होता. त्या प्रस्तावाची यावर्षी पूर्तता झाली असून अपंगांच्या मानधनात 1000 रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. यामुळे दिव्यांग बांधवांना आता दरमहा 1500 नव्हे तर 2500 रुपये मिळणार आहेत. या उपक्रमादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फोनद्वारे सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्यात आणि युवा स्वाभिमानच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक केले.
हा, सर्वांना नमस्कार. या ठिकाणी आमचे बंधू श्री रवी राणा आणि नवनीत राणा यांच्या माध्यमातून दरवर्षी आपल्या सर्व दिव्यांग, मतिमंद, कुष्ठरोगी, अंध अशा सगळ्या आमच्या बांधवांकरता जी दिवाळी आयोजित त्या निमित्ताने उपस्थित असलेल्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली आपल्या सर्वांकरता सुख समाधानाची, आरोग्य ऐश्वर्याची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मला अतिशय आनंद आहे की रवी भाऊ आणि नवनीतताई आपल्या सगळ्यांसोबत इतकी चांगली दिवाळी या ठिकाणी आयोजित करतात आणि एक प्रकारे आमच्या परिवारातलेच आपण सगळे आहात, त्यामुळे परिवारातल्या आपल्यासारख्या लोकांसोबत ही दिवाळी साजरी करताना आम्हाला देखील अतिशय मनापासून आनंद होतो. मी जरी तिथे येऊ शकत नसलो तरी इथूनच आपल्या आनंदामध्ये मी सहभागी आहे आणि मी ईश्वराला प्रार्थना करतो की ईश्वराने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण कराव्यात आणि अशाच प्रकारे आपल्या सर्वांची सेवा करण्याकरता आम्हाला सगळ्यांना ईश्वराने शक्ती द्यावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
हो, आपल्यासाठी सगळ्यांतर्फे धन्यवाद. मागच्या वेळेस 1500चे 1000 रुपये वाढवण्याचा शब्द दिला, तो पूर्ण केला, त्याबद्दल सगळ्यांतर्फे आपले धन्यवाद.
धन्यवाद, खूप आभारी.
आणि अंधताई भाऊ, एक मिनिट, आपल्या बाई ब्लाइंड आहे आणि कविता.
राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्रातर्फे मानद अध्यक्ष म्हणून आपणा सगळ्यांना आमच्या सगळ्या बंधू भगिनींच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते दिवाळीच्या. आणि या निमित्ताने रविभाऊ आणि ताई जे सतत आमचं नेतृत्व करत आहेत यांच्या माध्यमातून आमच्या ज्या काही समस्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी नक्कीच आपल्यापर्यंत या सगळ्या समस्या पोहोचवेन. आणि आपण आपल्या या मुख्यमंत्री पदाच्या कारभारामध्ये आमची दखल घेतली आणि आम्हाला 1000 रुपयाची वाढ करून दिली आमच्या दिव्यांग बांधवांना, त्याबद्दल आपले हार्दिक हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. आणि
या कार्यक्रमात अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा स्वाभिमानच्या या उपक्रमामुळे खऱ्या अर्थाने समाजातील दुर्बल घटकांच्या चेहऱ्यावर हसू फुलले आहे. एकीकडे अतिवृष्टीमुळे शेतीत झालेले प्रचंड नुकसान, त्यात सरकारी मदतीची केवळ वाट आणि दुसरीकडे पिकांवर थैमान घालणारे रोग, या दुहेरी संकटाने विदर्भातील शेतकरी हतबल झाला आहे. असाच एक काळजाला हेलकावून टाकणारा प्रसंग बुलढाणा जिल्ह्यात घडला आहे. मर रोगाने ग्रासलेल्या 5 एकर तुरीच्या पिकावर एका शेतकऱ्याला चक्क रोटावेटर चालवायची वेळ आली आहे. ही केवळ एका शेतकऱ्याची नाही तर संपूर्ण विदर्भातील शेतकऱ्यांची व्यथा आहे. या घटनेचा सविस्तर आढावा घेऊया.
बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यातील मादनी येथील शेतकरी अमोल जाधव यांच्या डोळ्यात आज अश्रू आणि मनात प्रचंड संताप आहे. त्यांनी आपल्या 5 एकर शेतातील तुरीच्या उभ्या पिकावर कंटाळून ट्रॅक्टर चालविला आणि रोटावेटर फिरवला. मादनी आणि डोणगाव परिसरात तुरीच्या पिकावर गेल्या 15 दिवसांपासून मर रोगाने थैमान घातले. अमोल जाधव यांनी मर रोगाचा प्रादुर्भाव थांबविण्यासाठी 2-3 फवारण्या केल्या, एक वेळेस ड्रोननेही केली. मात्र जमिनीत पाणी साचून राहिल्याने आणि ढगाळ हवामानामुळे वाढलेल्या या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव काही केल्या थांबला नाही. हातातोंडाशी आलेले पीक डोळ्यादेखत वाळू लागले. आधीच अतिवृष्टीने त्रस्त असलेल्या शेतकऱ्याला शासनाची मदतही अद्याप खात्यात जमा झाली नाही. या दुहेरी संकटाने खचून अखेर अमोल जाधव यांनी आपल्या स्वप्नांवर, आपल्या श्रमावर आणि आशेवर रोटावेटर चालविला. या घटनेने शासनाच्या असंवेदनशीलतेवर प्रश्न निर्माण झाले आहेत. शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात आहेत. शासनाने त्वरित पंचनामे करून शेतकऱ्याला आर्थिक मदत देण्याची नितांत गरज आहे. अन्यथा विदर्भातील शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्येचा मार्ग पत्करण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरवर्षी 21 ऑक्टोबर हा दिवस संपूर्ण देशात पोलीस शहीद स्मृती दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस त्या सर्व शूर पोलीस आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांना समर्पित आहे, ज्यांनी देशाच्या सेवेत आपले प्राण अर्पण केले. याच अनुषंगाने रेल्वे सुरक्षा बल दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर विभागाने आज शहीदांना नमन करून भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. 21 ऑक्टोबर 2025 रोजी पोलीस शहीद स्मृती दिनानिमित्त रेल्वे सुरक्षा बल दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर विभागाने शहीदांच्या स्मरणार्थ एक विशेष परेडचे आयोजन केले. सकाळी 7:45 ते 8:30 वाजेपर्यंत रेसिव्ह रिझर्व्ह ग्राउंड, मोतीबाग, नागपूर येथे शहीद दिवस परेड आयोजित करण्यात आली होती. यावेळी आपल्या कर्तव्याचे पालन करताना सर्वोच्च बलिदान देणाऱ्या शहीदांचे स्मरण करण्यात आले. परेडमध्ये सशस्त्र RPF ceremonial parade party तैनात करण्यात आली होती. विभाग सुरक्षा आयुक्त दीपचंद्र आर्य यांच्या उपस्थितीत सुसज्ज परेड पार्टीने शहीद स्मारकांवर शहीद पुस्तिका ठेवली आणि यथोचित सन्मान केला. आर्य यांनी वर्ष 2024-25 मध्ये देशभरातील रेल्वे सुरक्षा बल आणि रेल्वे सुरक्षा विशेष बलाच्या शहीदांची नावे आणि त्यांच्या बलिदानाचे तपशील वाचून दाखविले. त्यानंतर परेड कमांडरच्या आदेशानुसार सशस्त्र परेड पार्टीने शोकशस्त्राची संपूर्ण प्रक्रिया पार पडली. 2 मिनिटांचे मौन पाळले आणि बिगुल वाजवून शोक सन्मान व्यक्त केला. माननीय विभाग सुरक्षा आयुक्तांनी शहीद स्मारक आणि शहीद पुस्तिकेवर पुष्पहार अर्पण केले. तसेच परेडमध्ये उपस्थित सर्व अधिकारी आणि बल सदस्यांनी फूल अर्पण करून सर्व शहीदांना श्रद्धांजली वाहिली. या भावपूर्ण कार्यक्रमातील रेल्वे सुरक्षा दलाचे 50 अधिकारी आणि बल सदस्य सहभागी झाले होते. या आयोजित भारतीय सुरक्षा दलांप्रती कृतज्ञता आणि आदरांचे प्रतीक होते.
ऑपरेशन थंडर अंतर्गत नागपूर पोलिसांना मोठं यश मिळालं आहे. यशोधरा नगर परिसरात NDPS पथकाने एका मोठ्या अंमली पदार्थ तस्करीचा पर्दाफाश केला आहे. कारवाईत तब्बल 79 किलो 100 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला असून या अंमली पदार्थाची बाजार भावानुसार किंमत तब्बल 19,77,500 रुपये एवढी आहे. मुख्य आरोपीला अटक करण्यात आली असून एक आरोपी अद्यापही फरार आहे. नागपूर शहर पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधात सुरू केलेल्या ऑपरेशन थंडर अंतर्गत यशोधरा पोलीस ठाण्याच्या NDPS पथकाने मोठी कारवाई केली आहे. उमर फारूक मशिदीच्या मागे शिवशक्ती नगर परिसरात संशयास्पद हालचाल करत असलेल्या एका व्यक्तीवर पोलिसांनी लक्ष ठेवले. कारवाई दरम्यान पंचाच्या उपस्थितीत झडती घेतली असता आरोपीकडून तब्बल 79 किलो 100 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आलाय. या गांजाची बाजार भावानुसार किंमत तब्बल 19,77,500 रुपये एवढी असून याशिवाय मोबाईल फोन, ओमनी कार आणि ॲक्टिवा मोपेड असा एकूण 21,17,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांनी या प्रकरणात मोहम्मद अनवर मोहम्मद इस्माईल अन्सारी, वय 38 वर्ष, राहणार शिवशक्ती नगर, यशोधरा नगर, नागपूर यास अटक केली आहे. तर इजाज अन्सारी, राहणार गरीब नवाज नगर, यशोधरा नगर, आरोपी सध्या फरार असून त्याचा शोध पोलिसांनी सुरू केला आहे. या प्रकरणात NDPS कायद्याच्या कलम 8 अ, 20 ब, 2 क आणि 29 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या NDPS पथकाने ही कारवाई यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. ऑपरेशन थंडर अंतर्गत मिळालेल्या यशस्वी कारवाईमुळे नागपूर पोलिसांच्या कार्यप्रणालीचे पुन्हा एकदा कौतुक होत आहे. पैठणी साड्यांसाठी ओळख असलेले येवला शहर आता शस्त्र विक्रीसाठी चर्चेत आलंय. ऐकून थक्क व्हाल. येवला पोलिसांनी 4 जणांच्या टोळीचा पर्दाफाश करत पिस्तूल आणि जिवंत काडतूस जप्त केली आहे. महाराष्ट्राची सांस्कृतिक ओळख असलेले हे शहर आता गुन्हेगारीच्या सावलीत झाकलं जातंय का, हा प्रश्न प्रत्येक नाशिककरांच्या मनात धगधगतोय. पाहुयात नेमकं काय आहे या प्रकरणामागचं सत्य.
नाशिक जिल्ह्यातील येवला शहर पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक सतीश मोरे, शिपाई जनार्दन दळवी आणि नवनाथ गायकवाड हे दिवाळीनिमित्त गुन्हेगारांवर वॉच ठेवण्यासाठी पेट्रोलिंग करीत होते. त्याच दरम्यान गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरून मुक्तिभूमी कोर्टाजवळ एका संशयास्पद पांढरी स्कूटर आढळली. त्या स्कूटरवर रायफलचं चित्र चिटकवलेलं होतं आणि त्यामुळे पोलिसांच्या नजरेत आली संशयाची ठिणगी. तपास घेतल्यानंतर धक्कादायक दृश्य समोर आलं. गाडीमध्ये गावठी बनावटीचं पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे सापडली. स्कूटरवरील दोन्ही संशयितांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांची ओळख इम्रान मुनव्वर पठाण आणि त्याचा साथीदार अशी आहे. पोलीस चौकशीत आणखी मोठा खुलासा झाला. या दोघांनी सांगितलं की हे शस्त्र त्यांना कामिल शकील शेख यांनी पुरवलं होतं, तर ही शस्त्र विक्रीसाठी साखळी मस्तान उर्फ अरबाज शेख या येवला रहिवाशाकडून चालवली जात होती. त्यानंतर पोलिसांनी चारही आरोपींवर भारतीय हत्यार प्रतिबंधक कायदा 325 अंतर्गत गुन्हा नोंदविला. गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या कार्यवाहीत नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अतिरिक्त अधीक्षक तेगबीर सिंह सिंधू आणि उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन यांनी दिलं महत्वपूर्ण मार्गदर्शन. पण प्रश्न तसाच राहतो, पैठणीसाठी प्रसिद्ध असलेलं येवला आता शस्त्रांच्या सावलीत झाकतंय का?
दिवाळीच्या पूर्वसंध्येला घडलेल्या एका स्फोटाच्या घटनेने नागपूर शहरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांच्या क्वार्टरमध्ये गॅस सिलेंडरचा भीषण स्फोट झाला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घरातील सर्व साहित्य पूर्णपणे जळून खाक झाले आहेत. अशोक आत्राम हे ग्रेड PI यांच्या क्वार्टरमध्ये हा स्फोट घडला असून घटनेच्या वेळी घरात कुणीही नव्हते. सिलेंडरजवळ पडदा लागल्याने आग भडकली आणि त्यानंतर मोठा ब्लास्ट झाला.
दिवाळीच्या पूर्वसंध्येला नागपूर शहरात एक धक्कादायक घटना घडली. अशोक आत्राम हे ग्रेड PSI यांच्या सरकारी क्वार्टरमध्ये गॅस सिलेंडरचा भीषण स्फोट झाला. प्राथमिक माहितीनुसार स्वयंपाकघरात ठेवलेला डबल सिलेंडर प्रकारातील एक भरलेला सिलेंडर पडद्याच्या संपर्कात आला. पडद्याला आग लागल्याने त्याला सुद्धा आग लागली आणि काही क्षणातच त्या सिलेंडरचा स्फोट झाला. स्फोट इतका मोठा होता की घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले. घरामध्ये कोणीही नसल्यामुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. स्फोटानंतर परिसरात काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलीस आणि अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. या घटनेचा पंचनामा करून नुकसान भरपाईची तरतूद करण्यात आली आहे. या घटनेने परिसरात पुन्हा एकदा सिलेंडर सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय.
काल सायंकाळी 7 वाजून 25 मिनिटाच्या दरम्यान ही घटना घडलेली होती. घरामध्ये एक जो डबल सिलेंडर असतो, भरलेला सिलेंडर होता आणि त्या सिलेंडरला म्हणजे पडदा जळाला होता आणि पडदा जळून त्या सिलेंडरला आग लागली होती आणि त्यामध्ये त्या सिलेंडरचा ब्लास्ट झालेला होता. त्यामध्ये ते जे घर होतं ते अशोक आत्राम, आमचे ग्रेड PSI 450/7/286 नंबरचं ते क्वार्टर होतं. त्या क्वार्टरमध्ये त्या ठिकाणी तो ब्लास्ट झाला होता. परंतु सदर घरामध्ये कोणी नसल्यामुळे काही अशी जास्त हानी झालेली नाही आहे. कोणाची जीवितहानी सदर याच्यामध्ये झालेली नाही आहे. त्यांचं घरातलं जे पूर्ण साहित्य होतं ते पूर्णपणे जाळलेलं आहे. ग्रेड PSI Ashok Atram म्हणून त्यांचं घर होतं ते, म्हणजे त्यांचं ते क्वार्टर होती आणि ते पूर्णपणे त्यांच्या घरातलं जे साहित्य ते पूर्णपणे जाळलेलं आहे. आणि आता नुकसानीचा पंचनामा वगैरे चालू आहे, त्यानंतर पुढील डिटेल्स येतील.
जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या.
या हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत BTP यात्रा ग्रुप amravati.
आजच्या बातमीपत्रात इथेच थांबूया. पुन्हा भेटूया घडामोडीसोबत. नमस्कार.
हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान.
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल.
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
City news,
हमेशा सच के साथ.